अण्णप्पा काडादी हायस्कूल येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी शालेय स्थानिक नियामक मंडळ अध्यक्ष सिंधुताई काडादी, प्रमुख पाहुणे, प्रशालेचे माजी विद्यार्थी व रावजी सखाराम हायस्कूलचे मुख्याध्यापक भारत केत यांच्या शुभहस्ते महर्षी व्यास यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. याप्रसंगी श्वेता भोसले, स्वराली गुंड, शिवराज गयाळे, धनश्री सुरवसे, धनश्री तारापुरे विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या जीवनात गुरुला खूप महत्व मागतात का? गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारापासून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरा केली जाते.
आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावलेले आहे. गुरूंना नेहमी देवतुल्य मानले गेले आहे. ज्या शिष्याने गुरुला देवतुल्य मानले, त्याने यशाचे शिखरे गाठल्याचे अनेक उदाहरणे दिसतात. आई वडील आपल्याला पंख देतात, त्या पंखातून भरारी घेण्याचे बळ गुरुच देतात.
कार्यक्रमात स्थानिक नियामक मंडळ अध्यक्ष सिंधुताई काडादी, प्रमुख पाहुणे भारत केत, मुख्याध्यापक अनिल पाटील, पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील, प्राथमिक मुख्याध्यापक सचिन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख अंजली घाटे यांनी परिश्रम घेतले. दरेश्वर तडलगी यांनी सुंदर फलकलेखन केले.